त्रिशरण चौक येथे भारतीय संविधान दिन साजरा. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 33 येथे बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय संविधान दिन त्रिशरण चौक येथे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून माननीय आमदार श्री मोहनजी मते यांची उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते संविधान निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भारतीय संविधानाच्या प्रतिमेचं पूजन करून संविधानाचे उद्देशिकेचं सामूहिकरित्या वाचन करण्यात आले. त्यानंतर संविधानाचे महत्त्व सांगताना आमदार मोहनजी मते म्हणाले की भारतातील अनेक नागरिकांनी, प्रत्येक नागरिकांनी संविधान व दिलेले हक्क समजून घेणे गरजेचे आहे. जर आपल्याला आपल्या हक्काची जाणीव असेल तरच आपण हक्कासाठी लढू शकतो. त्यामुळे संविधानाच्या सर्व कलमा आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात सुंदर संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिले, जे विविध धर्म, जाती, पंथ, भाषा असून सुद्धा आपल्या देशाला एक ठेवण्याचं काम करत आहे. या प्रसंगी श्री शशांकजी खेकरे, अध्यक्ष, भाजपा दक्षिण नागपूर जानकी मंडळ, श्री देवेंजी दस्तुरे, उपाध्यक्ष, भाजपा नागपूर महानगर मंडळ, मंडळ महामंत्री श्री अमरजी धर्मारे, श्री प्रदीपजी सोनुले, श्री सचिन जाधव, वार्ड अध्यक्ष श्री मनोज पन्नासे, श्री लक्ष्मीकांत दडवे, श्री अतुल बिवडे, श्री नरेश चव्हाण, अंकित चौधरी उपस्थित राहिले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.